गडबड नको, थांब.
दगड पडला.
हे बघ.
एक घर मार, एक घर मार. हा त्याचं घर मार.
आणि एका बाजून काढतोय.
हो बघितलेला आहे.
अरे गेला तो पकडलेला आहे.
नाही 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 उचलली नाही.
जरा धीर धरशील.
संदीप तिकडे बसला आहे आणि पटेली करतोय. कुठे आहे तो?
वरती बसला तो बुडा.
तो बघा,
थांब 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 थांब,
हे बघ, हे बघ, हे बघ,
हे इथं
इथं थांब, तुम्ही थांबा तिथे.
हे बघ, हे बघ,
हे बघ, हे बघ.
लागलाय आणखी काही लागलाय मला सांग.
या बघ इथं आहे. या बघ, हे बघ, या बघ, या बघ, थांब, थांब, दाखवतो या बघ,
हा जरा जर, अरे जरा थांबशील.
हा हा, होय होय, भेट दिसलं त्याला.
या बघ इथं.
तिथंच मोडून ठेव बस.
कांदा उचलू नका जास्त वर.
होय बाबा.
हे बघ.
बघा
चल्या सगळे उडवत जा पहिले. आणि कांदा आजूबाजूला काय ठेवा.
गण्यानं खूप मेहनत घेतली आज. खतरनाक गणेशची खतरनाक मासेमारी.
तो मळे मासा काढ, तो मळे मासा काढ ना, तो पण काढ.
घास ना कधी गुरपाटत नाही, ते फक्त टकली टेकून राहतात.
इथं आली आता, आत्ता आली ती.
हे पागर तुझं लय अवघड आहे. हे पागर अवघड आहे.
होतं होतं काय रे ह्याचं तू मळी.
मळी आहे तो.
तू तू आधी हातातलं काढ.
कसा एकटा कसा करणार?
थांब थांब जरा हे सोडवते जरा,
पागर गुरपटले.
हा बघ, हा वळवळतोय बघ.
कारण का त्याच्या गोळ्यात तशा असतील त्याच्या गोळ्यात तशा.
गोडे आहेत ना गाडी.
हे पुढं दादा, पुढं बॅटरी मारून बघ लागली आहेत काय.
आता ही ही बॅटरी तू पकड.
हा.
ती मला दे ना, मी दाखवतो तुम्हाला, दाखवतो पद्धतशीर. कारण मग कॅमेऱ्यामध्ये काळोख येतो सगळा.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे ठीक आहे.
कुठं इथं वर आहे ना?
ठीक आहे.
त्या कोपऱ्यात असतील, नाही तर कोपऱ्यात असतील.
हा इकडे लागला तो.
थांब थांब आता बाहेरनं बोलू काय.
थांबा, जाऊ नको तिकडे आधी.
आमच्या इकडे झाले कोलंबी.
थंडी लय लागते.
हा बघावं लागतं एकदम कुठले कुठे जातात ते.
तुला काय बोलले हे म्हणते, आपला खाली नाही झालं तर इकडं आपलं काम येवण होणार आहे.
कोपऱ्यात असतील लागलेलं असलं तर.
दादा ते ह्याच्यात पाणी टाक.
थांब आता वरती जावं लागणार. थांब जरा. इथं खाली मी खाली एरिया नाही.
इकडे थांब, इकडे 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 चालेल.
इकडे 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 जरा.
इथं कोणतरी आहे.
तिकडे काय ना,
थांब, तिकडे नको जाऊ आधी.
हे थांब, वर नको दादा, कांद्यावर जावा आधी.
इकडे काय नाही, फक्त मळी, एक मळी आहे.
हा ते, हा ते काय ते बघतोय मी. जरा थांब, जरा धीर धर.
नाही तिकडे सर्च करून गेला तो बघून. थंडी लय लागते रे.
पागर कुठला आहे? दोन्ही पण आहेत ना?
दोन्ही पण माझ्या हातात आहेत.
इथे खर्ची आहे.
थांब आधी, इकडे येतो आता आम्ही गोल गोल.
तुका सांगितलं तर काम कर.
गणेश आता थंडीच लागायला लागली.
मी करते ते, मी करते तो ना.
हा ती पकडते जा, ती पकडते, मी नाही सोडत.
अरे
इकडे मारा जरा.
अरे पण ते ह्या
नाही तिकडं
इकडे इकडे
बाबा तुझी बघ.
तिकडे बघून आला तो.
आधी इकडे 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 इकडे.
हे बघ मारताय तिकडे.
हो ती राहू दे, काही जात नाही.
असू दे असू दे. ये ये इकडे वरून.
एक मळी आहे, खिडकी आहे.
हा ते बघतोय, ते सोड.
इथं बघ, इथे या केल्या नाही, इथं केल्या नाही.
खाली ना टकली टिकून पण जातील ना लांब,
इकडे मारा कांदा आहे
अशी पुढं मारा जरा.
लावतोय का? हा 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 हा. थंडी लय जोरात आहे रे.
तिकडे, असं मारा असं मारा. तुम्हाला दिसल्यावर ते दाखवू मी. मी मारू बघू. हेच पकडा फक्त पाहिजे, हे पकडा तो फक्त दिसत येतो तुमच्याकडे.
दाता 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 दाता. कोपऱ्यात इकडं. हा, तिकडे.
ते तुला पाहिजे ना, मी घेऊन येतो पटकन.
हा, जा.
हे बघ, बघ, इथं काय आहे ते?
पान पान आहे ते, पान पान.
इथं करते, इथं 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 बघ, इथं माळी आणि खर्ची आहे बघ.
हा, ते फक्त येतंय येतंय हो.
मित्रांनो थंडी जोरात आहे आणि नदीमध्ये आम्ही उतरलोय.
लय वर जावं लागेल.
कांडाळ लावलेली आहे आणि कांडाळीची मासेमारी तुम्ही बघताय, ते कांडाळीची मासेमारी आहे. ते तिकडे पाणी कमी आहे.
हा असं येऊ पुढं,
ना दगड आहे आता इथं पुढे पाणी जास्त आहे बघ.
आता पुढे येऊ, असं पुढे येऊ.
हो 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 हो.
किती होता?
या घरी गेला.
चार का दिला?
हा,
चार.
डबल दोन होती ना, त्यातला एक गेला.
एक गेला.
दोन कशी दाबू, एक हातात आवरो ना.
चारच भेटली. एक गेला,
एक गेला.
एक गेला तर घरी गेला का?
खाली गेला. बड्डीन पकडला होता त्याला ह्या भेट.
तुमच्या घरी
खर्ची म्हणता ना, ते खय ते बघूया. थांब. बघ पाच मार.
कुठं आहे रे खर्ची?
ह्यो मला यायला लागलो एवढं दिसतंय.
तो मळीच तोच तो.
कर तो.
थांब इकडे इकडे इकडे
म्हणजे बॅटरी मार.
ते पान पान आहे ते बघ.
इकडे इकडे इकडे.
अरे ते मळीवर बॅटरी मार.
पान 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 आहे.
या दोन मळी आहेत आणि या
हा ह्यो काय हाय, रोट्या आहे रोट्या आहे रोट्या आहे.
आणि एक गेला कसा रे?
थांब थांबा.
कांडा एक लागला गेला की तिकडे बाहेर असताना
हाय हाय
नाही, बाहेर होता, बाहेर होता, बाहेर होता.
गेला.
ठीक आहे आता थांबा.
हाय एक रोट्या आहे. खर्ची ह्यो काय लागलेलो आहे ह्यो का,
रोट्या की खर्चा?
तो रोटे.
तोच खर्चीच ती.
हो, रोट्या जोरात लागले. आणि <laughs> मोबाईलची बॅटरी पण.
यांका यांका माळावर नाही करू काय हा? इकडे आमचे झाले कोलंबी.
थांब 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 थांब.
मित्रांनो, बॅटरी उतरली.
तरी मासा काय आम्हाला खाली दिसलेला नाही.
नाही, खाली काहीच नाही.
मळी मळी मासा पण ना. हे इथं मळी मासा आहे बघ.
गणेश चारच भेटली.
भेटले चार कशा.
चार भेटले.
एकत्र राहणं खाली हे केलं ना ते.
हे काय नाही, जो काय म्हटलं गुणपटली ती.
बंटी, बॅटरी उतरली, मी शेवटचं बोलतो.
फसवलं ना खाली.
चालू आहे.
चाल चाल चाल.
दिसतंय माझा चेहरा?
<laughs>
हा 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 हा.
हा.
तर मित्रांनो, कांडाळीची मासेमारी रात्रीची. असे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा जर कोण नवीन असेल तर. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. थंडी वाजायला लागली आणि मोबाईल आता बंद होणार आहे. Thank you. चल ठेव. चालू आहे ना?
इकडे देव आलाय बघा, काही सुचत नाही. माणूस पाठवलेला तो अजून माणूस येईना इकडे वस्तू घेऊन. चार पाच मळी भेटल्या तर मळी पण चांगली भेटत असेल.
झालं? बंद केला? हा, चालू आहे. बॅटरी
चालू कर, दोन दोन बॅटरी आहेत माझ्याकडे. अच्छा, ठीक आहे. कुठले घेता?
ए, झाला झाला काय?
आता आम्ही गुरपट्टो कांदा. कुठनं भरायची ती?
हा
तिकडनं खाल्लं की इथनं?
तिकडे खाल्लं खाल्ला खाल्ला.
चल जाऊया खाली.
थांब, वस्तू आधी आणू ते, थांब.
हे बंटी.
त्याशिवाय माका काय सुचणार नाही.
<laughs> परत आता कांदा गुंडाळायच्या प्रयत्नात. हो का?
पाय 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 देतो. हा, अच्छा.
हे बघा, कसा कुडकुडलाय, उघडा झालाय. मी सांगत होतो, अरे लांब टी शर्ट घाल काहीतरी, ऐकला नाही. आणि आमचे हितेंद्र पावसकर हे डायरेक्ट लाईव्ह बघतात. एकच लाईव्ह आहे चालू.
हा
हा.
ये.
बघा तुम्ही, फुल तुम्हाला एन्जॉयमेंट देणार आम्ही, फुल एन्जॉयमेंट देणार. फक्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ती घंटी दाबा.
घंट
आणि कमेंट करा. कमेंट
हा, आणि
तिकडे त्यांचं, अरे
करायला विसरू
कमेंट.
त्यांचं
नका. ह्या
<laughs> आईच्या गावात
येऊ की वाडी. असं असं मारतो. आता आता दिसतंय, आता दिसतंय बघा बरोबर.
नाही, तो बसलाय, गाडी बसलाय. हा
तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटणार सगळं काय, पण लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हे चॅनलला हे करा, फॉलो करा.
हा, thank you.
तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ चांगले भेटणार.
हा, गणेश भाई बोललेत. तर मित्रांनो, आता बॅटरी आहे ना, ही उतरतच चालले.
आता आमच्याकडे उजेड नसल्यामुळे जरा हे आहे.
5%, 5%, 3%. हे बघा, बॅटरी उतरली आहे आणि कांटाळा आता काढणार ना रे, आता काढणार आहेत कांदा.
आता काढणार.
तर पुन्हा नवीन व्हिडिओ मी बनवणार आहे मित्रांनो. गणेशभाईंनी खूप मेहनत केली रात्री. आता.
थंडी.
गणेश भाई, काय पाय कमरेला काय बांधलाय?
हा कुडकुडायला लागलेत आणि मोबाईल आता 5 मिनिटात माझा बंद होणार आहे, त्याच्यामुळं
ओ गणेश भाई, कमरेला काय बांधलाय?
करंडूल करंडूल.
बाय बाय. हा कंडूळ.
करडुलात काय आहे?
हा करंडूल.
करडुलात काय आहे?
करंडूल मध्ये हे बघा मासे आहेत, हे बघा.
हे मासे मिळाले, मी मगाशी दाखवले तेवढे.
हे बघा सगळी घोळसा आहेत, घोळसा, मळी माशी अशा आहेत.
घोडसच आहे.
आणि हे कुठलं मोतला ठेवला बाय?
ते मोठलं कुणीतरी टाकलं.